शहादा नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक आदिवासी संघटनांचा लढा कायम नंदुरबार जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा प्रलंबित मागण्यांची तात्काळ पूर्तता करा या प्रमुख मागण्यांसाठी आदिवासी संघटनांचे आंदोलन सुरू असून या संदर्भात नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांच्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयातील रंगावली सभागृहात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉ वर्ष लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्यावर भ्रष्टाचाराची निपक्षपाती चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आला तसेच इतर भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांवरही कारवाई करण्याचे लेखी आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांकडून आदिवासी संघटनांच्या प्रतिनिधींना देण्यात आले बैठकीदरम्यान आदिवासी संघटनांनी फक्त लेखी आश्वासन नव्हे तर प्रत्यक्ष कारवाई झाल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही असा ठाम निर्धार व्यक्त केला जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन सुरूच राहील असा एकमताने निर्णय घेण्यात आला जिल्हाधिकारी मिताली शेट्टींनी संघटनांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून जिल्हास्तरीय चौकशीचे चा आदेश जारी केले तसेच भ्रष्टाचार व इतर प्रकरणांमध्ये सखोल तपास केला जाईल असे लेखी स्वरूपात आश्वासन दिले त्यामुळे संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानत प्रशासनाने पुढील काळात त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली या महत्वपूर्ण बैठकीस राज्य उपाध्यक्ष राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद रोहिदास वडवी राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर सुशीलकुमार पावरा विश्व आदिवासी सेवा संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र बागुल नवापूर तालुकाध्यक्ष बिरसा आर्मी राकेश वडवी सामाजिक कार्यकर्त्या कुमारी मालती वडवी आदिवासी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष पंकज वडवी धडगाव तालुका अध्यक्ष बिरसा आर्मी अजय वडवी शरद पाडवी आदी आदिवासी संघटनेचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते संघटनांच्या प्रलंबित मागण्या त्वरित मार्गी लावत नसल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा संघटनांनी दिलाय पुढील काही दिवसात प्रशासनाने योग्य पावले न उचलल्यास जिल्ह्यात मोठे आंदोलन छेडले जाईल अशी भूमिका संघटनांनी घेतली आहे महाराष्ट्र प्रतिनिधी जगन ठाकरे जिल्हा नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी व आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात यासाठी आम्ही दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर आमच्या सामाजिक संघटनांतर्फे बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेला आहे आज शनिवार पंधरा फेब्रुवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांनी आमच्या आदिवासी संघटनांच्या पद पदाधिकाऱ्यांशी एक बैठक लावली बैठक सकारात्मक झालेली आहे या चर्चेमध्ये आमचे जे काही प्रलंबित विषय होते पहिला जो प्रमुख विषय होता डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक चिकित्सक नंदुरबार यांनी त्यांच्या डिपार्टमेंट मधल्या ज्या काही भरत्या झाल्या आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवरती जो काही त्यांनी अत्याचार केलेला आहे आर्थिक देवाणघेवाण केलेली आहे त्या भ्रष्टाचाराची चखोल चौकशी करून त्यांना या जिल्ह्यातून हकलपट्टी केली पाहिजे या मुद्द्यावरती मॅडमांनी सकारात्मक चर्चा केलेली आहे वरिष्ठ स्तरावरती यावरती कारवाई सुरू असल्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यानंतर तालुका तडोदा येथील आमच्या आदिवासी बांधवांची गेल्या अनेक वर्षापासून जन्ममुक्तीची नोंद होत नव्हती त्या गावामध्ये अजूनही शाळा नाही अंगणवाडी नाही रस्ता नाही वीज नाही पाणी नाही मूलभूत ह्या ज्या काही गरजा आहेत त्या अजूनही त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत म्हणून मॅडम येत्या चार पाच दिवसात त्या गावामध्ये प्रत्यक्षात त्या भेट घेणार आहेत आणि प्रत्यक्षात त्या आमच्या सोबत आमच्या संघटनांच्या प्रतिनिधींसोबत तिथं भेट देणार आहेत आणि त्या लोकांच्या समस्या जाणून समस्या सोडवणार आहेत आणि तसं ते लेखी पत्रही आम्हाला देत आहेत त्यानंतर या बिलीचापडा येथील वनदाव्यांच्या संदर्भात गेल्या पाच वर्षापासून लपवून ठेवलेल्या हर्षल सोनार जिल्हा समन्वयक वन विभाग नंदुरबार यांच्यावर सुद्धा त्यांनी लेखी कारवाई केल्याचं ले आम्हाला ते पत्र देत आहेत आणि इथं आम्ही तीन लोकसभेच्या विधानसभेचे उमेदवार अपक्ष उमेदवार इथं बसलेला आहोत लोकसभा व विधानसभेमध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही लोकांनी खुलेआम पैसे वाटले आणि त्यांना असं वाटत होत नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लाहडे मॅडम यांच्या विरोधामध्ये कर्मचारी अधिकारी आणि सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही दिनांक चोवीस जानेवारी पासून बेमुदत धरणा प्रदर्शनला बसलेलो होतो आणि आज पण बसलेलो आहोत तर त्याच्यामध्ये अनेक मुद्दे होते विशेष म्हणजे डॉक्टर वर्षा लाडे यांच्यावर कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलेला आर्थिक देवाणघेवाणचा आरोप असेल किंवा त्यांनी एन आर एच एम आणि तदर्थ भरतीमध्ये जी भरतीची समिती होती मान्य जिल्हा अधिकारी मॅडम मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद यांच्या सोबत जी भरती व्हायला पाहिजे होती परंतु डॉक्टर वर्षा राहाडे मॅडम यांनी एकतर्फी भरती करून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप केला गेला आणि ते त्याच्या तथ्य देखील आहेत तर अशा पद्धतीचे डॉक्टर वर्षा राहाडे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांची बदली झाली पाहिजे तसंच त्या नाशिक येथे वैद्यकीय अधिकारी असताना त्यांनी श्री हद्द्यासारखा मोठा गंभीर गुन्हा केल्यामुळे ते आठ महिने जेलमध्ये होत्या त्यांच्यावर आज देखील कोर्टामध्ये हिरिंग सुरू आहे अशा वर्षा यांची तात्काळ बदली झाली पाहिजे त्यांची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून बेमुद धरणा प्रदर्शन करीत होतो आज तेवीसा दिवस आहेत आदरणीय माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांनी आम्हाला सर्व संघटनाच्या प्रतिनिधींनी बोलावलं बोलावल्यानंतर सर्व मुद्द्यावर चर्चा केली चर्चा केल्यानंतर सर्व मुद्द्यांवर मॅडमांनी सकारात्मक आमच्या सोबत चर्चा केली डॉक्टर वर्षा लाडे यांच्यावर केले गेलेले जे आरोप आहे त्याच्यावर मॅडमांनी सकोल चौकशी करून शासनाला तसं पत्र आज ते आम्हाला सादर करत आहेत आणि त्यांच्यावर जे आरोप केले गेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट मॅडम आता दोन तासाच्या आत ताब्यात घेणार आहेत आणि त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यासाठी आणि त्यांच्यावर कठोर सक... कार्य करण्यासाठी मॅडमांच्या हस्ते आज सर्वप्रथम आज चोवीसावा दिवस जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या इथं धरणे आंदोलन आदिवासी समाजाच्या संघटने थ्रू जे चालत होत त्यानंतर आज कलेक्टर मॅडमांच्या इथं एक चर्चा झाली त्या चर्चेमध्ये एक पॉझिटिव्ह विचार त्यांनी मांडले आणि त्या चर्चेतून कुठेतरी आज चांगला निर्णय आम्हाला मिळत आहे आज कलेक्टर मॅडमांनी जो काही चर्चे थ्रू वर्षाला आणण्याचा जो विषय चालू होता त्या चोवीस दिवसापासून आंदोलन कर, करता असत असताना पाठिंबा देणं विविध संघटनेच्या माध्यमाने निवेदन देणं सर्वप्रथम तर समाजाच्या माध्यमाने ज्या ज्या संघटना येऊन या वर्षालाडेच्या याला पाठिंबा दिला म्हणून त्यांचे मनापासून आभार मानते आदिवासी समाज संघटना राजकीय यांनी देखील येऊन पाठिंबा दर्शवला आज या मोर्चाला या आंदोलनाला आज यशस्वीरित्या एक चांगला सपोर्ट मिळाला कारण की चर्चेच्या माध्यमाने दिसलं कारण की त्या परवाच्या दिवसाला नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलला जी काही घटना घडली वादावादाची तर ती घटना देखील ही कुठेतरी थांबणं गरजेचं होतं मॅडमांनी त्याच्यावर पण ऍक्शन घेतलं आणि चर्चेच्या माध्यमाने आज प्रत्येक व्यक्ती निवेदनाच्या माध्यमाने दर्शवलं का बाबा वर्षाला आणण्याची इथून हक्कलपट्टी होणं खूप गरजेचं आहे सक्तीच्या रजेवर तिला पाठवणं खूप गरजेचं आहे जेणेकरून नंदुरबारचं वातावरण हे शांत राहील आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या कर्मचारीचं वातावरण हे खेळीमिळीचं राहील हे सगळं आज दिसून आलं म्हणून या आंदोलनाला एक चांगला सपोर्ट मिळाला आणि एक चांगलं लेवलने चर्चा झाली म्हणून मनापासून सर्वांचं अभिनंदन करते आभार मानते कलेक्टर मॅडमांनी जे आश्वासन दिलं ते पूर्ण कराव ही सर्वात कळकळीची कर विनंती करते आणि जे मॅडम बोल व्हिजिटिंग डे जे दोन ठरवलेले आहे तर, आने आने तर तो तो एक त्यांच्या फेसबुकच्या माध्यमाने आणि त्यानंतर पेजच्या माध्यमाने आणि विशेष ते बॅनर जे आहे ते एवढंच आहे ते बॅनरच्या एक लोकांपर्यंत जाणं खूप महत्वाचं आहे आणि लोकांना वेळ देणं महत्वाचं आहे कारण की हा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे लोक भेटण्यासाठी आतुरतेने येत असतात त्यांच्या समस्या घेऊन येत असतात त्यांना निवेदन द्यायचं राहतं म्हणून मॅडमांनी त्यांचं काहीतरी गोष्टी बदलणं गरजेचं आहे आणि आज सपोर्टच्या माध्यमाने जे आश्वासन दिलं आहे संचालक उपसंचालक यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमाने कुठेतरी चांगला रिझल्ट लागणार आहे म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करते मी आणि ज्या लोकांनी भर उन्हामध्ये मध्ये येऊन या तंबूच्या इथं प्रत्येकाने सपोर्ट दर्शवला त्यांनी वेळ दिला त्यानंतर पाठिंब्याचे लेटर दिले निवेदन दिले त्यांचं देखील मनापासून आभार मानते जोहार जय आदिवासी नमस्ते जैन जय, जय भारत जय भारत अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाइक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा